बोलत असताना शब्द अपुरे पडतील, कारण अतिशय खडतर परिस्थितीतनं ज्यांनी हा स्वतःला घडवण्याचा प्रयत्न केला आणि अतिशय कष्ट, जिद्द आणि चिकाटी या सगळ्यांच्या बळावर आज खऱ्या अर्थानं भारत मातेच्या सेवेकरता हा तरुण आपल्या गावातून जातोय. हा गावासाठी एक स्वाभिमान आहे. आत्तापर्यंत या घराची परंपराच अशी आहे की देशसेवेमध्ये आत्तापर्यंत ही जुनी सगळी मंडळी आहे, म्हणजे प्रशांतचे आजोबा असतील, आणखी घरातली काय जुनी जाणती मंडळी असेल, यांची ही परंपराच आहे की आत्तापर्यंत या घरानं देशाची सेवाच केलेली आहे. आणि म्हणून ती कुठंतरी पूर्वजांचा हा वसा किंवा पूर्वजांची परंपरा अखंडितपणानं अशीच पुढं राहावी हा एक मनामध्ये शुद्ध भाव ठेवून, शुद्ध हेतू ठेवून प्रशांतनं अतिशय जिद्द आणि चिकाटी ठेवून अतिशय घवघवीत यश मिळवलं आणि खऱ्या अर्थानं आपल्या या गावच्या मातीचं नाव लौकिक राखला. त्याबद्दल पुन्हा एकदा समस्त गावकऱ्यांच्या वतीनं, आदरणीय सरपंच, उपसरपंच, त्याचप्रमाणे सर्व सदस्य या सर्वांच्या वतीनं आणि समस्त ग्रामस्थांच्या वतीनं प्रशांतचं मनापासून हार्दिक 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 स्वागत करतो. इथून पुढच्या काळामध्ये देशसेवा करत असताना, हे सगळं करत असताना अतिशय आता सध्या देशामध्ये अतिशय बिकट परिस्थिती आहे. CRPF म्हटलं की खऱ्या अर्थानं सीमेवरचं काम आहे आणि सीमेवरचं काम करत असताना समोर जो आपल्या व्यक्ती उभा राहणार आहे तो खऱ्या अर्थानं शत्रूच्या राष्ट्रातला तो एक व्यक्ती समोर उभा असणार आहे आणि म्हणून समोर दिसणारा प्रत्येक व्यक्ती हा खऱ्या अर्थानं सीमेवरचा तो शत्रू असेल असं कदाचित मनामध्ये भावना ठेवून भारत मातेच्या रक्षणासाठी उर्वरित आयुष्य त्यानं खऱ्या अर्थानं जगावं आणि त्याची ही भारत मातेची सेवा अतिशय सुरळीतपणानं, कोणत्याही प्रकारचा धक्का न लागता सुरळीतपणानं पार पडावी आणि पूर्वजांची आपली ही परंपरा त्यानं अशीच अबाधित ठेवावी एवढं या ठिकाणी मी बोलतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये निश्चितच प्रशांतचा आदर्श घेऊन गावातील काही तरुण मंडळी असेल, काही तरुण मुलं असतील की जी खऱ्या अर्थानं भरतीसाठी काही प्रयत्न करत असतील, त्यांच्यासाठी त्या सगळ्यांनी प्रशांतचं जीवन आपल्या डोळ्यासमोर ठेवायचं आहे. कठीण परिस्थिती आली, प्रतिकूल परिस्थिती आली तरीसुद्धा या प्रतिकूल परिस्थितीवर मात करून आपल्यालाही विजय मिळवता येतो, आपणही त्या पदापर्यंत पोहोचता येतं आपल्यालाही. हे प्रत्येकानं, खऱ्या युवकानं आता खऱ्या अर्थानं प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्याचा आदर्श घेऊन पुन्हा एकदा या गावातून आणखी कित्येक तरी मुलं या भारत मातेच्या सेवेकरता याच मातीतून जन्माला यावीत आणि इथून सेवा करण्याकरता भारत मातेच्या जावीत, एवढंच या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. प्रशांतच्या पुढील आयुष्यासाठी, पुढील कारकिर्दीसाठी, पुढील त्याच्या भारत मातेच्या सेवेसाठी समस्त वारकरी मंडळीच्या वतीनं, त्याचप्रमाणे समस्त गावकऱ्यांच्या वतीनं आणि आबालवृद्धांच्या वतीनं थोरा मोठ्यांचा आशीर्वाद सदैव त्याच्या पाठीशी राहीलच, यात तीळ मात्र शंका नाही. पण उर्वरित वेळेमध्ये प्रशांतला एकच गोष्ट सांगेन की आपल्या पूर्वजांच्या जी परंपरा आहे, या पूर्वजांच्या परंपरेला कोणत्याही प्रकारचा धक्का न लागता अतिशय निर्विघ्नपणाने ही सेवा पार पाडावी, एवढंच या ठिकाणी दत्त महाराजांच्या प्रांगणामध्ये बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. रामकृष्ण हरी.
पाटील या की बोलून. नाही, ते परत बोलतो शेवट. या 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 या. लय दिवस झाला आवाज आहे.
गावचे सुपुत्र प्रशांत जगन्नाथ काशीद, जगन्नाथ भानुदास काशीद हे नाव गेल्या 15 व ते 20 वर्षापूर्वी पूर्ण तालुक्याला माहीत होतं की त्यांचे एक बाजू प्रकाशात होते आणि दुसरी बाजू अंधारात होती. जे प्रकाशात जी बाजू दिसत होती त्या बाजूपेक्षा त्यांची जी अंधारात जी बाजू होती का नाही ती प्रखर होती, त्याच्यापेक्षा जास्त प्रगल्भता त्या बाजूमध्ये होती. ती बाजू म्हणजे त्यांच्या बुद्धिमत्तेला तोड नव्हती. त्यांच्याकडे दोन गुण होते ते घेण्यासारखे होते, त्यांची प्रगल्भ बुद्धिमत्ता आणि दुसरे म्हणजे त्यांचं अक्षर. म्हणजे त्यांचं सारखं अक्षर बघून मी अक्षर काढायला शिकलो आणि माझी सातवीत असताना अक्षर स्पर्धेत पहिला नंबर आला. म्हणजे अत्यंत सुरेख अक्षर त्यांचं होतं. दुसरी बाजू म्हणजे त्यांची हुशारी, जिथं आपल्याला ज्या गोष्टी नडतात ना तिथं त्यांचं डोकं चालू होतं. म्हणजे प्रशासकीय काम कुठलंही असू द्या, अगदी ग्रामपंचायतीपासून अगदी जिल्हा परिषद कलेक्टर ऑफिसपर्यंत काम असू द्या, अगदी धडाडीनं कामं करणारी व्यक्ती होती ती. आणि असे काही गुण त्यांच्याकडून घेण्यासारखे होते की ती प्रशासकीय काम करणाऱ्या लोकांसाठी ते ज्या आव्हानात्मक ज्या गोष्टी होत्या ना तिथून त्यांना ते मार्ग शोधून काढले होते. अगदी तेच नाव हे 10 ते 15 वर्षापूर्वीचं जे जगन्नाथ भानुदास काशीद हे नाव हे पुन्हा आता ह्या 2024मध्ये ह्या प्रशांतच्या ह्या यशामुळं हे पुन्हा नाव लौकिकाला आलेलं आहे. एखादा मुलगा कितीही मोठा झाला तर तो त्याच्या वडिलांच्या नावावर ओळखला जातो. आता काल प्रशांतची निवड झाली तर सगळं गाव म्हणत होतं हे कुणाचा मुलगा आहे, तर सगळं गाव म्हणत होतं. ज्यावेळेस गावाला कळलं की ही जगू काशीदचा मुलगा आहे, त्यावेळेस गावाला कळलं की त्या गावामध्ये ज्या माणसानं जे 20 ते 15 वर्षापूर्वीपासून स्वप्न उराशी बाळगलं होतं की बाबा मला सरकारी नोकरी मिळावी म्हणून जगूदादानं त्यांच्या आयुष्यातली D.Ed.ला पेजारेला असल्यापासूनची 10 ते 15 वर्ष एवढं प्रयत्न केलं की त्या माणसानं असा त्या काळी कॉल निघायचं कॉल, पण त्या कॉल निघत असताना प्रत्येक कॉल हा त्यांच्यासाठी येत होता. पण काय ईश्वराची त्यांच्या पाठीमागं असणारी काय देणगी म्हणून किंवा त्याचं ग्रहमान असू द्या की त्यांना दर महिन्याला किंवा दर 6 महिन्याला 2-3 कॉल यायचं. पण काय असू द्या त्यांची ग्रहदशा, पण कुठली तरी काहीतरी अशी अडचण यायची आणि त्यातून ते बाहेर पडायचं. पण शेवटपर्यंत त्यांचा एकच प्रयत्न होता की मला कुठेतरी सरकारी नोकरी मिळावी.
अजून नाही वाढलं, वाढलं नाही जमलं.
त्यांचे वडील म्हणजे भानदास काशीद हे सैन्यामधून रिटायर झाले आणि रिटायर झाल्यानंतर त्यांनी ST मध्ये नोकरी स्वीकारली.
सुट्टी वाढली तर
त्यांनी 2 शासकीय नोकऱ्या केल्या. मग त्यांना सुद्धा असं वाटत होतं की माझ्या मुलाला म्हणजे जगोला कुठेतरी सरकारी नोकरी मिळावी, म्हणून त्यांचा पूर्ण अट्टहास होता की माझ्या पोराला कुठे सरकारी नोकरी मिळावी. त्यांना सुद्धा प्रयत्न सुरू केले होते, पण कुठेतरी त्या प्रयत्नाला कुठेतरी थोडीशी कमतरता भासली किंवा त्याच्या पाठीमागं काय त्यांचं असेल त्या गोष्टीतून त्यांना ते यश मिळालं नाही. पण शेवटीपर्यंत त्यांच्या जगूदादाच्या अंगावरची खाकी पॅन्ट कधीच निघली नव्हती.
नाही.
का देवाला माहित असेल की त्या जगूदादालाच माहित असेल की ही जी खाकी पॅन्ट आहे ना ते मला पुढे नेऊन कुठेतरी माझ्या वारसाला किंवा माझ्या कुठेतरी माझ्या वडिलांचं जे स्वप्न होतं ते कुठेतरी नावारूपाला येणार आहे.
नाही नाही. कव्वाच मरस, अरे मरस तर खाकी पॅन्ट. हो.
आज ते स्वप्न कुठेतरी सत्यात आल्यासारखं झालं.
खाकी पॅन्ट मरस तर झालं.
आणि 2014-15 पासून
मरताना घालायला लावली होती पॅन्ट, ती शिवाय टाकली.
मरताना शिवून आलेली
2014-15 पासून
टाकली ती शिवाय.
आजपर्यंत प्रशांतचा जो प्रवास होता तो अत्यंत खडतर होता.
खाली कपड्याने.
म्हणजे आपल्या डोक्यावरच जर मायेचं छत्र जर हरवलं तर काय यातना भोगावं लागतात. बरं, किती जवळची लोक असली, घरातली लोक असू द्या, पै पाहुणा असते, पण जे आजचा दिवस किंवा आजची रात्र किंवा येणारा प्रत्येक तास, येणारा प्रत्येक मिनिट हे जे त्याला भोगायचं असतं. कारण प्रत्येक गोष्टीसाठी अगदी देव सुद्धा तुमच्यासोबत कधीच नसतो किंवा कोणी मित्र असू द्या, पै पाहुणा असू द्या, घरात लोक असू द्या, कधीच नाही. स्वतःची स्वतः आपल्याला प्रत्येक क्षणासाठी जगायचं असतं. आणि ह्याची पूर्णपणे सरपंच जाणीव त्या पोराने ठेवली. अतिशय खडतर ह्याच्यातून त्यांना ते सगळं उभा केलं. अगदी सुरुवातीला बघायला गेलं तर त्याचं वय तितकं समजत सुद्धा नव्हतं त्याला. प्राथमिक शिक्षण तो घेत होता, त्यावेळेस वडिलांचं निधन झालं आणि त्याच्यानंतर त्याला ह्याची जाणीव सुद्धा नव्हती की आपल्या ह्या आयुष्यामध्ये आपण काय करायचे. एक म्हणजे बालिश किंवा उघड अवस्था होती त्याची. त्या अवस्थेतून त्यानं एक स्वतःला सावरलं. त्याची मोठी बहीण आहे तिला सुद्धा सावरलं. आई म्हणजे तो कुटुंबासाठी पालक झाला. म्हणजे ह्या कुटुंबासाठी दुसरा जगन्नाथ काशीद म्हणून तो प्रशांत हा 2014-15 पासून आपल्या कुटुंबासाठी काम करत होता. पण हे सगळं करत असताना त्याला रोज उजाडणारा एक दिवस, उद्या आज झोपणारी रात्र त्याच्या डोक्यात होती की आपल्याला भरती व्हायचे किंवा आपल्याला सरकारी नोकरीसाठी आपल्या वडिलाचं किंवा कुटुंबाचं किंवा आपल्या गावाचं स्वप्न पूर्ण करायचे. म्हणून पूर्णपणे त्या ध्येयानं झपाटलेला एक ध्येयवाडा तरुण म्हणून त्यानं काम केलं. तसं बघायला गेलं तर तो ज्या गावात होता ते गाव शासकीय अधिकाऱ्यांचं गाव होतं. चंद्रकांत पाटील जे क्लास 1 अधिकारी होते, जे मंत्रालय सचिव होते, ते रिटायर झाले, त्यांचं ते गाव होतं. त्या गावामध्ये त्याची शासकीय नोकरीची परंपरा होती. त्या गावामध्ये तो होता. म्हणजे आपण जसं म्हणतो कोल्हापूरला गेल्यानंतर तालमीत जरी पोरगं टाकलं तरी तालमीतल्या खेळाने नाही किंवा त्या व्यायामानं नसलं तर त्या कोल्हापूरच्या हवेनं पोरगं तयार होतं. तसं त्या वातावरणामध्ये हा तयार झाला. आणि त्याच्यासोबत असणारी मुलं, आता इथं ज्यावेळेस तो येत होता त्यावेळेस कधी एज्युकेटेड पोर असायची, कधी काम करणारे पोर असायची, कधी अधूनमधून त्याला विचारत भाई पोरगं काय करतं, ते कामाला जातं. थोडा विचार दुसऱ्या बाजूला जर बघितला तर असा होता की ह्या पोराची त्यांना वेळोवेळी गरज लागली का, तर ह्याला जर कुठं आता पैशाची अडचण लागली तर ह्याला 4 रुपयाची कमतरता वाचली तर त्यानं काय करायचं, म्हणून त्यानं ते आता जे आपण जे काम रोजंदारीवर कामाला जाणारे पोरं आहेत का नाही, त्या पोरांसोबत मैत्री करून ती पोरं सुद्धा ह्याच्या कुठं अनुपस्थितीत त्याला कुठं 4 पैशाची कमतरता लागली तर ती पोरं याची भरतीला बाहेर गेला तर घरच्यांना जपायची. सगळ्या गोष्टी अतिशय कमी वयामध्ये पण इतक्या म्हणजे त्यांनी त्यांनी जगोदादाची जी दुसरी बाजू होती, जी अंधारात होती, एक लोकांना कधी दिसली नाही का नाही की आज प्रशांत आज गावापुढं ह्या पूर्ण जिल्ह्यापुढं तालुक्यापुढं महाराष्ट्रापुढं आणलेली आहे. आणि तसं बघायला गेलं तर काशीद कुटुंबाला सैन्यांची परंपरा आहे. गावचा इतिहास जर बघितला तर गावामध्ये 1950 ते 60च्या दरम्यान ते खशाबा बाळा यादव हे पहिले मिलिटरीमॅन होते आणि ते भरती झाल्यानंतर शामरावबाजी काशीद, त्यानंतर बांदासाबाजी काशीद, भगवानाबाजी काशीद हे ह्यांची सैन्यात जाण्याची परंपरा सुरुवात झाली. त्याच्यानंतर बरेचसे लोक आपल्या आळ्यातली, गावातली, ह्या पंचक्रोशीतली सैन्यात भरती झाली. आजही जर बघितलं तर गावामध्ये बरेचसे लोक सैन्यात असेल, पोलीसमध्ये असेल किंवा PSI असेल किंवा इतर कुठल्या गोष्टीमध्ये अधिकारी होण्याची परंपरा त्यांनी चालू ठेवलेली आहे. अगदी आपल्या ट्रेनिंग करून पूर्ण करून आलेला बाळासाहेब यादवांचा मुलगा सौरभ तो असेल किंवा सुशांत शिंदे असेल, पोरांनी आता गावाचा जसा जसा ट्रॅक्टरचा ओघ जसा होता, फ्लो होता, तशाच प्रकारे आता शासकीय नोकरीचा जो ओघ आहे का नाही तो पुढं पुढं चाललाय. तशी आपल्या गावातली जी पोरं आहेत का नाही ते अधिकारी म्हणा किंवा मिलिटरीमध्ये, पोलीसमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं वेगाने प्रगती करत आहेत. जसं जसं एखाद्या आता मला जसं वाटतं की मी ह्या गावचा सरपंच व्हावा किंवा मी ह्या गावचा कोणताही महत्वाचा पुढारी व्हावा, तसं मला झोप लागली की मला झोपेतनं उठलं की वाटत नाही मला सरपंचच पाहिजे. तसं या पोराला वाटत होतं की झोपला तर त्या डोक्यात होतं की नाही मला सरकारी नोकरी लागली पाहिजे. आणि एवढं प्रयत्न त्याने केलं, एवढ्या त्या परीक्षा दिल्या, पण शेवटपर्यंत त्यानं हार मानली नाही. त्याचा मेडिकलचा प्रॉब्लेम असू द्या किंवा दुसरा कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, पण शेवटपर्यंत गेला. काही पोरं कशी करतात, आता मी पोलीस भरतीचं मला माहिती आहे, काही पोरं 2-3 ह्याच्यामध्ये भरतीमध्ये जर नापास झालं तर म्हणतात नाही ना आपल्या ह्याच्यातच नाही, की आपल्या कार्यकक्षेतली गोष्टी नाही किंवा आपल्या ह्याच्यात नाही, काय म्हणायचं नशिबातच नाही. पण नशीब पलटून किंवा नशिबावरती मात करून त्यावेळेस विजय मिळवणारा आपल्यासमोर बसलेला आहे तो प्रशांत जगन्नाथ काशीद. आज खऱ्या अर्थानं जगन्नाथ भानुदास काशीद ह्या नावाला कुठंतरी झळाळी किंवा लकाकी मिळालेली आहे. आणि कसं होतं, ज्या घरामध्ये एखादा शासकीय नोकरीदार असतो का नाही, त्या घराकडं गावाचा बघण्याचा दृष्टिकोन हा बदललेला असतो. आज ह्या घराची जर अवस्था बघितली तर एक 10 ते 15 वर्ष ह्या घराकडे बघण्याचा एक दृष्टिकोन लोकांचा जरी सकारात्मक असला तरी कालपासून ह्या घराकडे बघण्याचा दृष्टिकोन अतिशय पॉझिटिव्ह झालेला आहे की ह्या घरातला माणूस सैन्याची नोकरी करणारा ह्या घरात एक माणूस आहे. ह्या घरात सैन्य नोकरी करून आलेला माणूस होता, तो देशासाठी झगडत होता, पण आता तो नाही. पण आता नवीन माणूस या घरामध्ये तयार झालेला आहे की त्याने देशाची सेवा करण्याचं व्रत हाती घेतलेलं आहे. त्याच्यामुळं अशा ज्या घरामध्ये देशाची सेवा करण्यासाठी किंवा समाजाची सेवा करण्यासाठी जो व्यक्ती वर्दी घेऊन काम करत असतो त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन गावाचा अतिशय सकारात्मक होत असतो. त्यामुळे असं ह्या गावाला, कुटुंबाला एक गतवैभव प्राप्त करून देण्याचं काम प्रशांत केलेलं आहे. खऱ्या अर्थानं मी त्याला आणि त्याच्या कुटुंबाला किंवा त्याच्या वाडवडिलांच्या पुण्याईचं फळ म्हणून आज तो या कठीण परिश्रमाचा कुठेतरी त्याला फळ मिळालेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं तर तो ज्या कुटुंबातून येतो त्याची तर परंपरा आहेच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे कुटुंबाची परंपरा एक बाजूला आणि त्याचा परिश्रम एका बाजूला, हे दोन्हीचं कॉम्बिनेशन करून आज तो एका ध्येयापर्यंत पोहोचलेला आहे. समस्त मिरढे ग्रामस्थाच्या वतीनं ह्या आयपांढरीमध्ये संपूर्ण प्रतिष्ठित व्यक्तींच्या समेत याचा सत्कार होतोय. आज त्याच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आज या ग्रामस्थांनी त्याला त्याच्या पुढच्या आयुष्यामध्ये जे काही ध्येय गाठायचं आहे, वैवाहिक आयुष्य असू दे किंवा सामाजिक गृहगृहस्थी असू दे, या सगळ्या गोष्टीमध्ये त्याला अतिशय चांगल्या प्रकारचं यश प्राप्त होवो. त्याच्या हातून देशाचे असेल, समाजाचे असेल, त्याच्या कुटुंबाचे असेल, गावाचे असेल, ह्या सगळ्या गोष्टींची अतिशय चांगल्या प्रकारची सेवा घडो हीच आई चरणी मी प्रार्थना करतो आणि त्याला शुभेच्छा देतो.